वारे दोन्हीकडे मुका पसारोनी गडे.
तुका म्हणे हाती ठोकावणे अधिक लेजी लोका.
वारे दोन्हीकडे मुका पसारोनी गडे.
कंठी.
दहा तोल्याची केली, त्यांनी वीस तोल्याची केली. मी कुठल्या स्त्रियांना दोष देत नाही, ते शास्त्राचे शब्द आहेत. तीस तोल्याची दिली, त्याही बांगड्या बी घेतल्या. म्हणजेच आणि आता नवीन फॅड आलाय, तो iPhone शिवाय साखरपुडाच नाही होत. vitthal vitthal. म्हणजे साखरपुडा मी बघतो.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालोय, आता वाजले साडेनऊ, नऊलाच निघायचं होतं पण थोडा उशीर झाला कारण की रात्री झोपलो पाच वाजता, तरी पण लवकर उठायचा प्रयत्न तर नक्कीच केला. आता बघू महाराज आलेत की नाही, कारण की लवकरच यायला सांगलं. ट्रॅफिकचं प्रॉब्लेम खूप होतं आता आमच्या शिलपाट्यावर. बघूया चला जाऊन. आणि जेवण पण ऑलरेडी अर्ध तरी तयार झालं असेल, कारण की दहा अकरा वाजेपर्यंत जेवण तयार होणारच हे मला माहिती आहे, कारण की सर्वजण लवकर गेले होते, तसं काल आमचं ठरलं होतं. बघू चला डायरेक्ट आता तिथं जाऊनच तुम्हाला भेटतो, काय काय तयारी केली आणि काय बाकी आहे ते तुम्हाला दाखवतो. आता गाईज मस्तपैकी आता भाजी वगैरे शिजलेली आहे, लवकरच शिजवायचा प्रयत्न केलाय. आणि नाना काजू खातो बघा बसल्या बसल्या. हा काजू खातो. इथं बाबा पण आहे, इथं नाना सण बाबा सो. बाबा आज कोण कोणती कोणती भाजी आहे बाबा? चणा डाल पालक आणि एक मी बटाटा, एक मिक्स भाजी
आणि वरण कोल्हापुरी व्हेज, कोल्हापुरी व्हेज आणि वरण
कोल्हापुरी व्हेज, वरण वरण भात भाकरी आहेत. पोचलोय मस्त नानाचं भजे करताना बघू शकता. मिरच्या मिरच्या सॉरी भजे नाही, काल भजे होतं. मिरच्या करतात बघा, चाकून चाकून खाताना बघा, आता चाकून खात, मीठ कमी आहे की नाही ते बघतात. चला आपण जाऊ आपल्या कामाला, कारण की आलेलो भाकरी द्यायला. रोजच्या भाकरी असतात प्रत्येक दिवशी प्रत्येक घरातून थोड्या थोड्या. चला आता तिथं जाऊ. आणि धनेशने पाणी सुद्धा आणलं बघा तिकडे भांडी घासायला. आपला जाऊन आपण आपलं काम करू आणि थोड्याच वेळात हंडी सुद्धा बांधणार आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो, म्हणजे काल्याची हंडी.
बघू शकता नाना असं मस्तपैकी अशी हंडी बांधतात, म्हणजे काल्याचं किर्तन असल्यामुळे. आणि चौघं जण आहेत इथं, दोन नाना आणि पकवाज वादक आहेत, दोघं जण आहेत. आणि बघा कसे हंडी बांधतायत, हार वगैरे सर्व काय जसे आपण बघू शकता. हंडी बांधून झाले. हंडी कशी बांधतात ती बांधले ती तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे सर्व महाराज वगैरे आलेले आहेत.
परमपूजनीय स्वानंद सुख निवासी ब्रह्मीभूत सद्गुरू वामन बाबा महाराज परमपूजनीय कानोबाचे कोडे प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग देहू गावचे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा पाच चरणाचा असलेला हा अभंग. या अभंगाद्वारे महाराज भगवंताच्या अवताराचं प्रयोजन कुठल्या दशेत केलं, त्याचं नियोजन काय, त्याचं वर्णन महाराज या अभंगात करतात. भगवंताचं जे कोडं आहे ते.
सामान्य जीवाला समजण्याच्या पलीकडे म्हणजे आश्चर्यकारक आहे. ज्या भगवंताने पृथ्वी हे कधी शक्य होईल? जेव्हा चित्त स्थिर, आपलं मन स्थिर होईल त्यावेळेला. आणि आपण उभं राहिलो आणि आपलं लक्ष दुसरीकडे असेल, नुसतं आपलं शरीर देह नुसतं मंडपात असेल, त्याला उपयोग नाही. vitthal vitthal. जन्माला आल्यानंतर आईचं दूध आणि मरताना हॉस्पिटलमधनं आयसीयू मधनं डॉक्टर जेव्हा बोलले घरी घेऊन जा, त्यावेळेला काय आपण देतो? ज्यूस. जन्माला आल्यापासनं मरेपर्यंत आपल्याला काहीतरी आपल्या पोटात पाहिजे, म्हणजेच या ठिकाणी आपल्या पोटाला तृप्ती नाही. ज्या मातो जठर जाया म्हणजे स्त्रिया. vitthal vitthal. दहा तोल्याची केली, त्यांनी वीस तोल्याची केली. मी कुठल्या स्त्रियांना दोष देत नाही, ते शास्त्राचे शब्द आहेत. तीस तोल्याची दिली, त्याही बांगड्या बी घेतल्या. म्हणजेच. आणि आता नवीन फॅड आलाय, तो iPhone शिवाय साखरपुडाच नाही होत. vitthal vitthal. म्हणजे साखरपुडा मी बघतो, तो iPhone पण गरजेचा आहे आणि केक ही अनिवार्य झालेला आहे, नवीन पद्धत नाही का? असो, कालय तस्मै नमः. vitthal vitthal. पण ह्याच्यामध्ये होतं काय, गरीबाची ओरड होते. सामान्य लोकांनी ते नाही केलं की त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदली होतो. मोठे जे करतात तेही लहान करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याच्यामध्ये होतं काय, राजस सुखाची प्राप्ती त्यांना होते. आता राजस सुख मी काय परत त्या व्याख्या करत नाही. म्हणजेच जे तात्विक सुख आहे, तात्काळ सुख आहे ते प्राप्त होतं, पण त्याच्या पुढे त्यांना दुःख प्राप्त होतं. कसलं? कर्जफेडीचं. vitthal vitthal. ज्या मातो जठर जाया, स्त्रियांपर्यंत आलं. पुढे काय? जावेत. जावेत म्हणजे अग्नी. अग्नीमध्ये कितीही तुम्ही आहुती द्या, कितीही तूप टाका, पेट्रोल टाका, डिझेल टाका, त्या अग्नीला काही शांतता नाही. ती कधीच असं बोलणार नाही की बस झालं. कितीही आहुती द्या, ते अतृप्तच असणार.
पुढे येतं जलाशय, म्हणजे समुद्र, सागर, महासागर. त्यामध्ये तुम्ही तुमचा कितीही कचरा पाठवा, ते बिचारे कधी असं बोलणार नाही की बाबा तुमचा आता कचरा तुमच्याकडे ठेवा. बिचार सर्व ते महासागर आपल्यामध्ये बुडवून घेतो. तो खरा आपला हा विचार करायला शिष्ट घेऊन कशा करता काहीतरी मधला मार्ग, सुवर्ण मार्ग निघावा आणि हे युद्ध थांबावं किंवा युद्ध टाळावं, त्याच्याकरता भगवान श्रीकृष्ण कौरवांकडे गेले. दोन प्रहर झालेले, दुपारची वेळ होती. त्या दुर्योधनाने सांगितलं, भगवंता दुपारची वेळ झाली, जेवण पण रेडी आहे, छप्पन भोग तयार आहेत, जेवलं तर बरं होईल. पण शास्त्रामध्ये असं सांगितलंय, दोन ठिकाणीच जेवावं, जिथे प्रेम आहे तिथेच जेवावं. एक तर तुम्ही जेवण जेवण तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही मराल, तरच तिथे भोजन करावं. आणि दुसरं, जिथे तुमच्यावर प्रेम आहे अशा दोनच ठिकाणी तुम्ही बाहेर अन्न सेवन करावं. आता भगवंत काही भुकेने मरत नव्हते, दुर्योधन काय श्रीकृष्णांवर प्रेम करत नव्हते. म्हणून जिथे भोजन करावं, कुठे, जिथे आपलं प्रेम आहे तिथेच भोजन करावं. आणि यशोदे मातेचं प्रेम किती आहे आता आपल्याला सांगण्याची गरज नाही. कौन कहता है भगवान खाते नहीं, माँ यशोदे जैसे आप खिलाते नहीं. vitthal vitthal.
अनंत ब्रह्मांडे तुझरी अनंत ब्रह्मांडे उदरी.
अनंत ब्रह्मांडे उदरी.
अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी.
ब्रह्मांडे उदरी, आ अनंत ब्रह्मांडे उदरी.
हरि हा बालक नंद घरी, हरि हा हरि हा हरि हा बालक हरि हा बालक हरि हा बालक नंदा घरी, हरि हा बालक नंदा घरी.
बाळका नंदा घरी.
वा, असे गायक आणि असे मृदंग पाहिजे नाही. हरी आला आता मग कैची भय.
चिंता.
vitthal vitthal.
अशा प्रकारे भगवंताने आपल्या गोपाळांना एकत्रित करून त्या वाळवंटामध्ये वेगवेगळे प्रकारचे खेळ.
शिंके लाविले दुरे होतो
वारे दोन्हीकडे मुका पसरोनी गडे.
वाहतुच्या धारा दुई डोईच्या गोपाला.
वारे दोन्हीकडे मुका पसरोनी गडे.
तुका म्हणे हाती ठोका उणे अधिक नेसी लोका.
वारे दोन्हीकडे मुका पसरोनी गडे.
तुका म्हणे हाती ठोका उणे अधिक नेसी लोका.
वारे दोन्हीकडे मुका पसरोनी गडे.
कंठी धरिला कृष्ण मनी अवघा गणे प्रकाश.
काला वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
वाचुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी,
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
आम्ही परी विरगाडे.
आम्ही बरी विरगाडे. आ आ आ पडी विदगाडे आ आ आ पडी.
परंतु न बोलवे काही, नाही तुझा पडलो प्रवाही, ऐको भक्ता लागी पावसी नाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे नेत्रांचा, केशापासून तोडी तोडी भोपाशा, आंबे तुझवा पूर्ण करू आशा, नरहरी तल्लीन झाला संपदलेशा.
अरे ए लिहितो का?
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
कार कार कार.
जय देवी जय. आरती राजा कैवल्य.
आपल्या गावाचा जेव्हा सप्ताह चालू झाला, महाराजांना येता येत नव्हतं. वासुदेव महाराजांना की कीर्तन बंद केल्यात, कारण कीर्तन त्यांची बंद करून त्यांच्या परिस्थितीनुसार बंद करून तब्येतीच्या तब्येतीमुळे तर त्यांना अडीच तीन महिने झाले होते. कारण मदन बुवानी त्यांना सांगितलं होतं की शिलगावचा सप्ताह पहिल्यांदा आहे, त्याच्यामुळे तुम्ही यायचं आहे. महाराजांनी सांगितलं की कीर्तन मी करणार नाही, तब्येतीच्या ओघाने मला होत नाही. नंतर घरी जाऊन आम्ही सांगितलं की ग्रामस्थांची विनंती आहे की महाराज तुम्ही येऊन फक्त पंधरा मिनिटं आम्हाला द्यावी. पंधरा मिनिटासाठी महाराजांनी आपल्याला संपूर्ण वेळ दिला होता आणि त्या दिवसापासून महाराज आमची सप्त्याची सुरुवात झाली. आणि परंपरा काय असते आणि त्यांच्या घराण्याची महाराज तर कालपासून तुम्ही बघताय का मागचे दहा वर्ष सोडा, कालचे दोन दोन दिवस पकडा की महाराज कीर्तन झाल्यानंतर आपण त्यांना खुर्ची देतो, पण महाराज नाही, खुर्चीवर नाही, खाली बसत होते. आग्रा खातीर फक्त व्यासपीठावर बसले. ही आपली परंपरा आणि अतिशय गोड असा गवळणीचा भाग होता तो. आणि यारे यारे सर्व लहान थोडं असे महाराजांनी आपल्याला सांगून दिलं आणि समजावून दिलं. कारण लहान थोडं, कारण महाराज बोलले तुम्ही का हा गवळ्यांचा खेळ आहे का कान्होबाची जेवढी पात्र आहेत तेवढी पात्र आणि आमच्या गावचे भूदाते म्हणजे ज्यांनी जेवढं कधीच कोणाला दान होता नाही असे भूदाते आशारामा पाटील यांनी शाळेला, मराठी शाळेलाही दान दिली जमीन आणि हायस्कूललाही दिली, कॉलेजलाही दिली. अशा शाळेचे मुख्याध्यापक त्यांना विनंती केली. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही सांगत असतो की सर मुलं जर आली तर त्या मुलांना आजचं जे दिवसाचं जे गोड आहे ते भाषांतर जर त्यांच्या जर कानावर पडले तर आताची जी पिढी, कारण ह्याच मुलांच्या कानावर हे गोष्ट पडणं गरजेचे आहे. कारण आता टेक्नॉलॉजी जमाना आहे, त्याच्यामुळे मोबाईलमुळे जर आपण परिस्थिती बाजूला सारलेली आहे. ह्या मंडपामध्ये बसून हे जे गोष्ट महाराजांनी सांगितलं, फक्त शरीराने तुम्ही राहाल त्याचा उपयोग होणार नाही, मनस्थिती पाहिजे.
म्हणून या मुलांची मनस्थिती आतापासून जर असली आणि यांच्या वडिलांनी जोपासली, जसे सर जोपासतात तसे, तर मला आता तो वाटतं की जर आमच्या गावात आता दोन मालकरी जरी असते तरी दोनशे होतील अशा मुलांची परिस्थिती असल्यावर. असो तरी आमच्या गावचे ग्रामस्थ हरचंद्र Anil salvi, वैभव आलिमकर यांनी खूप मेहनत घेतली आणि वरिष्ठांमध्ये गेलो तर नरेश आलिमकर, रामचंद्र भोईर, बबन भोईर, नागेश आलिमकर हे असे, कारण आम्ही जेव्हा जेव्हा करतो तरुण तेव्हा आम्ही वरिष्ठांची साथ घेतो आणि त्यांचा सल्ला मसुरा घेतो. ते फक्त सांगत असतात की तुम्ही करत राहा, ते थांबत नाही त्यांच्यासाठी. कारण आमच्या ग्रामस्थांची आम्हाला साथ आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन मध्ये एवढे पुढे चालले, कारण आमच्या गाडीला चाकही दोनच आहेत. सर्व तरुण जेवढे वाढणारे आहेत त्यांचे वाढणाऱ्यांचे खूप खूप आभार. आजचे अन्नदाता रामदास भोईर यांचाही सत्कार ग्रामस्थांच्या वतीने. रामदास भोईर पुढे असतील त्यांनी पुढे यायचं आहे. जेव्हा जेव्हा असतील त्यांचे खूप खूप आभार. सर्वांसाठी एक सूचना आहे, कारण येत्या शनिवारी चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी खरोल देवीची महापूजा, सत्यनारायणची पूजा आहे, तरी कोणीही न चुकता खरोल देवीच्या महापूजेला यायचं आहे. आणि शील ग्रामस्थांना सक्त आणि सक्त चला तुमचे खूप खूप आभार. खरोल देवीची पूजा शनिवारी चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी. कुठल्याही गावाल्याचा बॅनर लावला, कारण तुमची जर पात्रता नसेल दोन खांबांवर बॅनर लावायची, तुमच्या जर जो कोणी नगरसेवक, आमदार किंवा महापौर किंवा कोणी असतील त्यांची जर तुमचे कार्यकर्त्यांची पात्रता नसेल दोन खांबावर लावायची, तर आमच्या गावाल्यांच्या बोर्डवर लावायचं नाही. कारण ग्रामस्थांच्या, वरिष्ठ ग्रामस्थांची अशी सूचना आहे महाराजी. का त्यांनी सांगितलं का वारंवार आपण सांगतो, एखाद्या बॅनरवाल्याला आपल्याला माहीत पडतं त्याला सांगतो, कारण गावाचा नाव आहे तो आणि त्या नावाला तुमचा कुठेतरी नेता येतो आणि चार दिवसासाठी दाखवून जातो. तुमचा नेता जर पाच वर्ष जर तीनशे पासष्ट दिवसामध्ये दोनशे पासष्ट दिवस जर आमच्या गावासाठी सेवा करायला देत असेल तर आम्ही त्या महाराजाचा दहा बाय वीसचा बॅनर लावू. कारण एखादा नेता येतो पाच दिवसाच्या याच्यासाठी गावाच्या नावावर जर बॅनर लावतो ते आमच्या गावाने खूप कुठेतरी गोष्ट खटकली आहे. त्याच्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी ही गोष्ट ध्यानात ठेवायची आहे.
कारण I love Shilgaon हा आपल्या गावाचं नाव आहे आणि ह्या नावावर कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही स्थानिक किंवा आपला आपुलकीचा कुठलाही असेल, बर्थडेचा असेल, कुठलाही वाढदिवसाचा, तो लावायचा नाहीये, ही सर्वांना विनंती असेल. आणि जर चुकून किंवा माझ्या मुखातनं कोणाचं नाव घेणं राहिलं असेल तर मला क्षमास्व करावी आणि कोणाचं नाव आदल्या वर्षीचं जरी राहिलं असेल तर त्यांनीही मी तुमचे मस्तक पायावर ठेवून क्षमा मागतो आणि धन्यवाद.
असा कीर्तन झाला. चेतन महाराजांची आजची सेवा होती. मस्त असं समजावून सांगितलं सर्व गोष्टी. आणि आता सर्वजण जेवायला बसलेत. म्हणजे इकडे जेंट्स लोक आहेत आणि इकडे लेडीज लोक आहेत. इकडे लेडीज लोकांची गर्दी आहे आणि इकडे जेंट्स लोकांची जेवायला बसलेत. आणि शाळेतील मुलांचा पण तुम्हाला सांगतो, मस्त असं चलचित्र करून आणलेलं. आश्रमा पाटील विद्यालयाचे शिक्षक हनुमान अलिमकर सर आणि मुख्याध्यापक पाटील सर यांना खूप सारे धन्यवाद का त्यांनी आमच्या सांगण्यावरून चलचित्र म्हणून म्हण- बनवून आणले. म्हणजे पोरांना कृष्ण होते, राधा, सर्व सर्व होते. मी प्रत्येकाचे नाव नाही घेत, पण सर्व होते. मस्त असं बघायला भेटलं. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये बघणार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काय काय होतं ते तुम्हाला नक्की दाखवणार. चला तर काही सर्व काही आटपून झालेलं आहे, सर्व काही वस्तू सर्व व्यवस्थित ठेवल्या सगळ्या. आणि आता चालू आहे सगळं काही साफ वगैरे केले आणि मंडप सुद्धा खोलून नेला अर्धा मंडपवाल्यांनी. आणि आता बॅनर वगैरे राहिले ते उद्या काढू, कारण की संपला सर्व चार वाजता सर्व गोष्टी. तेव्हापासून तर आतापर्यंत कामच करत होतो. सर्व काही गोष्टी करून झाल्या. आता निघाले घरी. सगळी गेले, मी एकटाच बाकी होतो. बघा मंडप वगैरे सगळं सामसूम झालंय, कोणच नाही. चला आता घरी जातो आणि भेटतो मग तुम्हाला. तर गाईज मस्त फ्रेश होऊन आणि जेवण करून निघालोय डायरेक्ट आता नानींच्या घरी. चालायचा काय आज मूड नाही आहे, खूप दमलोय. पण नानी कशाला बोलले, काय काम आहे दाखवतो. आणि नानीचा असा एक किस्सा सांगतोय की नानी कालच्या दिंडीच्या जर ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा, त्याच्यामध्ये नानी पडलेली आहे. आता नानीला बघ कसं चालवतं तिथं जाऊन घरी. तर नानीच्या घरी भेटतो डायरेक्ट. चला तर गाईज मस्त सुवानी आणि मी चाललोय नानींच्या घराच्या आता बाहेरच आहे, त्या घरामध्ये जाऊ. नानीला विचारू तुला कसं वाटलं पडली तेव्हा, लागलं की नाही विचारू. त्या काल विचारायला भेटला तर नानी बोलते, नानी खास बोलवले, बघू आता काय बोलते नानी.
आणि आता रास मारेन मी.
हा.
शिस्तीत काम करती.
नानी बघा काय बोलते, रास मारीन इकडे इकडे हे बाजूला ये, हे बाजूला ये. नानी पळाली आतमध्ये. राणी बोलते रास मारी, म्हणजे ती पडली, ती मुद्दाम व्हिडिओ टाकली. मला ती चैतालीने दिली, ती मी नव्हती काढलेली व्हिडिओ. तुझी इज्जत इज्जत घालवायचा प्रश्न काय येतो ते, बरोबर का ना नाना? तू तुझी तू पडली, ती तू मुद्दाम पडलीस, अरे तू ते नेट मध्ये अटकलीस म्हणून पडलीस, मग ती मी मुद्दाम पाडले का तुला, मला बोलायला तू?
तर तुला कसं वाटला कालचा की आज आपला कीर्तन आपल्या गावचा?
मला कीर्तन मस्त वाटलं, तुम्ही व्हिडिओ टाकली तिला मस्त वाटली.
नानीला मी व्हिडिओ टाकली ना, ती व्हिडिओ काय चांगली वाटली नाही, जाऊ दे आता, झालं ते झालं.
माझी फुगरी येतं तुला काय मस्त वाटतं?
बघ ती बोलते गरज का होती तुला टाकायची? याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेली, म्हणजे अशा दोन क्लिप टाकल्या, पण चैतालीकडून मला ती एक क्लिप भेटली ना, म्हणून जरा मजा आली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काहीच निघालो ना, नानी माझ्यावर खूप पिसाळली का ती व्हिडिओ डिलीट कर डिलीट कर. मी डिलीट नाही करणार, तिला सांगितलं मी व्हिडिओ डिलीट नाही करणार. ती व्हिडिओ मी चैतालीकडून घेतली, असं मस्त वाटला. पण नानीला जरा ऑकवर्ड फील होतं आहे. जाऊन मस्त मजा मस्ती होते. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.